Hey you all, कसे आहात तुम्ही? Very good evening to all of you. तर आज आहे संडे आणि आजचा व्लॉग मी इव्हिनिंगला शूट करते आहे. तर आज काहीतरी स्पेशल बनवायचा प्लॅन आहे माझा. तर मी आज बनवते ट Turkish style chicken आणि चिकन चीज बॉल्स आणि चिकनचं फ्राईड राईस. तर मी त्याच्यासाठी थोडीशी प्रिपरेशन चालू केली आत्तापासूनच. मी तुम्हाला दाखवते मी काय काय केलं आहे. तर या साईडला मी जो आपला बासमती राईस असतो इंडिया गेटचा, तो मी बॉईल करायला ठेवला, म्हणजे स्टीम करायला ठेवला आहे. आणि इकडे मी अयोध्येचं सेरेलॅक बनवायला ठेवलं आहे, जे की होममेड सेरेलॅक आहे. तर ते झालं की मी तिला ते चारून घेते पहिलं, म्हणजे ती मला नंतर डिस्टर्ब करणार नाही मध्ये मध्ये. तर हे रेडी झालं, आता मी काढून घेते तिच्या बाउलमध्ये. तर या कढईमध्ये मी थोडंसं कोल्ड वॉटर घेतलं, त्याच्यामध्ये वाटी ठेवते म्हणजे पटकन थंड होईल. आणि फॅन पण चालूच आहे दुसरं. आणि अयोध्या बाहेर खेळते तिच्या आजोबांसोबत. मी दाखवते तुम्हाला ती काय करते. चला तर मग बाहेर जाऊया आपण. आयु, आयु तू काय करतेय? काय करतेय तू?
दगड आणतो.
अयोध्या काय करते तू? एवढे कशाला स्टोन्स गोळा केलेत? एवढे कशाला गोळा केलंय तू? काय करते तू याच? काय करतीये? काय करते तू याच मला सांग. काय करती तू याच? काय करते स्टोन? काय करते तू?
आण दगड आण, खाली आण आण.
टाक बरं तिकडे, टाक तिकडे टाक.
टाक टाक
आयु काय करते तू एवढं स्टोन्सच? मला सांग ना काय करतीये? अयोध्या, अयोध्या काय करते तू त्याच? टाक तिकडे रस्त्यावर, टाक टाक तिकडे, फेकून दे, फेकून दे. अयोध्या पुढे पुढेच चाललीये तू. इकडे टाक, टाक जोरात टाक, जोरात टाक तिकडे टाक. Ayodhya good girl, good girl. ते बघ तिथं पण आहे अजून, अजून आहे तिथे, टाक ते तिथलं, टाक टाक तिथलं. Good girl. आई तिला चारता का एवढा? हा एरोप्लेन आहे ना? हा ते बघ एरोप्लेन आलं बघ बबली.
ए बघ एरोप्लेन चाललंय बघ. कुठे कुठे एरोप्लेन कुठे? अयोध्या एअरप्लेन कुठे? हा गुड गर्ल. कसा आराम चाललाय? कसं चाललाय? कसा आराम चाललाय? कसा आराम चाललाय? अलेक्साचं बेबी कसं करता आयु? कसं करता अलेक्साचं बेबी? अयोध्या अलेक्साचं बेबी कसं करतं? ए नाही करत, इकडं असं करतं का? आणि गाणं म्हण ना बबली. अयोध्या अयोध्या गाणं म्हण ना, गाणं म्हण ना, गाणं म्हण. Sing song Ayu, Ayu sing song, Ayu sing song, Ayu Ayu sing song. Good girl. असं करतं का? मम्मा कशी मारती? मम्मा कशी मारती तुला? ऐ मम्मा कशी मारती?
कशी मारते दाखव.
मम्मा कशी मारते आयु?
गरम आहे का?
नाही, थंड केलंय मी.
तिकडे बघ, तिकडे विमान आलंय बघ, विमान.
हे बघ एअरप्लेन आलं. आईला दाखव कुठे एअरप्लेन.
एरोप्लेन कुठे गेलं आपलं एरोप्लेन? गेलं होय, तिकडे गेलं. आता येईन परत, येईन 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 येईन.
आता कढईत मी थोडंसं ऑइल ॲड करते, अराउंड टू स्पून्स. आणि थोडंसं गरम झालं की हे मिक्स केलेलं जे आहे मिक्सचर ते आपण त्यात टाकूया. तेल आपलं गरम झालं आहे तर मी आता हे टाकते त्याच्यामध्ये. आता हे असं शिजून द्यायचं, याच्यामध्ये पाणी वगैरे काय ॲड करायचं नाही आहे. आणि मीठ मी आधीच ॲड केलं होतं जेव्हा मी सगळं त्याच्यात मॅरिनेशनला घेतलं होतं तेव्हा. आता आपल्याला जे चीज बॉल्स करायचे आहेत त्याचं मी आता करून घेते सगळी प्रिपरेशन. त्याच्यासाठी मी हे ब्रेडचं एक पॅकेट आणलं आहे. तर ब्रेड आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, तर आपण ते करूयात पहिलं. हा पार्ट नाही घ्यायचा आहे आपल्याला.
चिकन चीज बॉलसाठी याच्यामध्ये मी ब्रेडचा चुरा, ब्रेड क्रम्स, परत चिकनचा खिमा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घेतलेत. थोडंसं मीठ पण ॲड करायचं याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर आपण याच्यासाठी वापरले की बाइंडिंग झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये क्रंचीनेस थोडासा आला पाहिजे. तर मी आता हे पटकन मळून ह्याचा गोळा करून घेते. कुठे चालले कुठे चालले? चिकन फ्राईड राईससाठी मी ना चिकन असं छोट्या छोट्या पार्ट्समध्ये थोडंसं कट करून घेतलं आहे आणि मग थोडं आता रोस्ट करून घेते ते, म्हणजे आपण डायरेक्टली भात आहे ना स्टिर फ्राय करू शकतो. स्पून घेते त्याच्यासाठी हलवायला ते. हे असं गोल्डन ब्राऊन झालं की त्याच्यामध्ये मी ऑनियन टाकते. कांदा पण आपल्याला जास्त नाही शिजवायचा. आता याच्यामध्ये आपण red chilli sauce, green chilli sauce and soya sauce add करूया. याच्यामध्ये आपण चिकनचे पीस टाकूया. हे छान मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण राईस ॲड करून त्याला पण छान मिक्स करून घेऊया. हे बघताय, हे सगळं हे तुमचं चिकन चिली रेडी आहे घरच्या घरी. त्याच्यावर फक्त स्प्रिंग अनियन टाकून तुम्ही त्याला गार्निश करू शकता. आता मी याच्यामध्ये राईस ॲड करते. फास्ट गॅसवर ठेवायचा, म्हणजे थोडासा राईस आहे ना तो ड्राय होतो. इथे आपला सॉस रेडी झाला आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी याची. गॅस बंद करते आता, नाहीतर अजून घट्ट होईल तो. आता माझ्याकडे तर सिझलर नाही आहे, त्याच्यामुळे मी आता चपातीचा तवाच यूज करणार आहे. त्याच्यावर आधी बटर लावून चिकन त्याच्यावर टाकेल आणि त्याच्यावर एक लेअर ह्या सॉसचा देईल आणि मग त्याच्यावर चीज थोडंसं किसून टाकेल. मी तुम्हाला दाखवते. तर मी हा तवा घेतला, याच्यावर मी थोडंसं बटर लावते.
आणि याच्यावर आपण मगाशी जे चिकन शिजवून घेतलं होतं सॉसमध्ये, नाही सॉसमध्ये नाही सॉरी, जे मसाल्यामध्ये चिकन शिजवून घेतलं होतं ते याच्यावर टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यावर चिकन टाकून घेतले आणि आता मी याच्यावर सॉस टाकते, जो की जो आपण व्हाईट सॉस बनवून घेतलेला आहे तो टाकते. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यावरती सॉस ॲड केला आहे आणि आता ह्याच्यामध्ये याच्यावरती मी चीज किसते.
बाहेर मस्त वारं सुटले.
याला मी असं कवर करून घेतलं आहे जेणेकरून ते चीज मेल्ट होईल. इथे मी सगळे चिकन चीज बॉल्स रेडी करून घेतले आहेत. आता मी यांना डीप फ्राय करते. तर टर्किश चिकन आपलं रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसतंय. I hope it will taste good. खाल्ल्यानंतर कळेल. वाव, एकदम टेस्टी वाटतंय बघतानाच. अयोध्याला खूप झोप आली होती म्हणून मी तिला खायला घातलं आणि तिला झोपवलं. ती छान झोपली. आता लाईट थोड्याशा डीम केलं की ती लगेच झोपून जाते. आता माझं जेवायचं बाकी आहे. मी यांना कॉल करते आणि आम्ही दोघं जेवून घेतो. मग कसं झालंय बघा ना खाऊन. हे you all, तर आज आहे मंडे आणि मी उठली आहे अराऊंड एट थर्टीला मी उठले होते, कारण अयोध्या पण उठली. तर मी तिला पहिलं तर दूध दिलं प्यायला आणि मग नंतर मग तिला अंघोळ घालून घेतली आणि मग आता माझी पण अंघोळ झाली आणि मी आता ब्रेक ब्रेकफास्ट करते. ब्रेकफास्टमध्ये मी आता पोहेच बनवणार आहे आणि चहा किंवा कॉफी काहीतरी बनवेल. आणि अयोध्या बाहेर खेळतीये, मी तुम्हाला दाखवते.
काय काय आणलंय तू ते लाटणं, फोन कशाला पाहिजे तुला? फोन फोन कशाला पाहिजे? फोन ठेवून दे, फोन ठेवून दे आयु. बरं नको, राहू दे राहू दे.
पोहे रेडी आहेत. याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकते आणि छान हलवून घेते. इकडच्या साईडला गोठा आहे आणि इकडं पूर्ण मोकळी जागा आहे. अयोध्या आता बैलगाडीत बसली आहे. त्या मुलांनी आमची बैलगाडी झुपली होती, तर ती त्यात बसायचा हट्ट करायला लागली म्हणून ती मुलं घेऊन गेली आहेत तिला बसायला. मी तुम्हाला दाखवते. हे बघा ती कशी बसली आहे वरती, एकदम एन्जॉय करते ती. आयु
आयु आयु.
तिकडून आणतात ते बघा बैलगाडी आणि अयोध्या समोरच बसली, तुम्ही बघू शकता. झूम करतेय मी.
हा, यो घेऊ दे मला. आयु आयु, हाय हाय कर, हाय. हा.
तर गाईज, आम्ही आता औंधमध्ये आलो एका ठिकाणी सँडविच खायला. इथे सँडविच खूप छान भेटतात. आम्ही एक पनीर मखनी सँडविच ऑर्डर केले, एक चॉकलेट सँडविच आणि एक सिम्पल सॉल्टेड फ्राईज ऑर्डर केले. आणि आम्ही आता ऑर्डरचा वेट करतोय आणि अयोध्या इथे चीज खाते, मी तुम्हाला दाखवते. अयोध्या इथे बसली आहे, तिच्या डॅडा तिला चीज भरवतात ते.
आयु, तू काय खाती बा? काय खाती? काय खाती?
हे आपलं पनीर मखनी सँडविच आलेलं आहे. इथं आमचं चॉकलेट सँडविच पण आलंय. आता फक्त फ्रेंच फ्राईज यायचे राहिले. छान आहे. आपलं फ्रेंच फ्राईज पण आलंय.
हम्म.
आयु धर, आयु.
मी आजचा ब्लॉग इथे सेंड करते गाईज.
गरम आहे.
जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.